वर्ध्यात महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस 2 सभा घेत आहेत. सकाळी पुलगाव तर संध्याकाळी वर्ध्याच्या रामनगरमध्ये त्यांची सभा होते. रामनगरच्याच या सर्कस ग्राउंडमधून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद दांडे यांनी.
दुसऱ्या टप्प्याचा प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. जवळपास सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान जे आहे ते प्रचार तोफा ज्या आहेत त्या थंडावणार आहे. एकंदरीत आज जर चित्र बघितलं तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा आज 2 सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पहिली सभा 11 वाजता पुलगावच्या कन्हैया मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, तर दुसरी सभा जी आहे ते वर्धा शहरातील रामनगर या परिसरामध्ये असलेल्या सर्कस ग्राउंड या ठिकाणी होणार आहे. आपण थेट त्या ठिकाणी आहो. आपण एकंदरीत जर चित्र बघितलं तर 5 वाजता ही सभा होणार आहे. या सभेची जय्यत अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. इकडे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे अमर काळे यांची देखील बाईक रॅली वर्ध्याच्या आर्वी शहरातून होणार आहे. जवळपास 12 ते 5 वाजेपर्यंत संपूर्ण मोठ्या प्रमाणातली ही बाईक रॅली संपूर्ण आर्वी शहरामध्ये घुमणार आहे, फिरणार आहे आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे ते आता नेमकी उपमुख्यमंत्री devendra fadnavis जे आहे यांची सभा सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान होणार आहे. नेमकी काय तोप कडाडते उपमुख्यमंत्री यांची हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मिलिंद आंडे, zee 24 तास, वर्धा.